ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
दिविजा वृद्धाश्रमात आजी आजोबांनी साजरा केला 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा, विविध कार्यक्रमात घेतला सहभाग. स्वस्तिक फाउंडेशन संचलित असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमात 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा अत्यंत उत्साहाने आणि उत्स्फूर्तपणे साजरा केला. यानिमित्त सर्व आजी आजोबांनी पांढरे शुभ्र कपडे घालून सकाळी प्रभात फेरी काढली. स्वातंत्र्याचा जयघोष करत जयघोष स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव हा राष्ट्रभक्तीचा, सदैव फडकत राहो तिरंगा आपला, सर्व जगात प्रिय देश आपला, जय जवान जय किसान असे नारे देऊन प्रभात फेरी काढली. यावेळी स्वातंत्र्य दिनाचा आनंद आजी आजोबांच्या चेहऱ्यावर दिसत होता. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते अजित कावल उपस्थित होते. यावेळी अजित कावल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अजित कावल हे गरीब होतकरू मुलांना, विद्यार्थ्यांना शिकवण्याचे काम मोफत करत आहेत. त्यांचे सामाजिक कार्य हे एक सर्वांनी प्रेरणा घेण्यासारखे आहे. यावेळी राष्ट्रीय तिरंगा ध्वज फडकावून आजी आजोबांनी ध्वजवंदना करत राष्ट्रगीत सादर केले. सर्व आजी आजोबा व आश्रमातील सर्व कर्मचारी वर्गांनी ध्वजगीत गायले. त्यानंतर पहिल्यांदाच आश्रमात आजी आजोबांनी नृत्य व गाण्याचा कार्यक्रम केला. हम होंगे कामयाब या गाण्यावर नृत्याचा ठेका सर्व आजी आजोबांनी धरला, तर आश्रमातील महिला कर्मचाऱ्यांनी संदेसे आते है या गाण्यावर सुंदर प्रकारचे नृत्य करून आजी आजोबांचे मनोरंजन केले. आश्रमातील आजोबा पांडुरंग सावंत यांनी ए मेरे वतन के लोगो हे गाणे आपल्या सुस्वर आवाजात सादर केले.
या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे सेक्रेटरी संदेश शेट्टे यांनी केले होते. या कार्यक्रमाला संस्थेचे खजिनदार अविनाश फाटक, सौ मैथिली फाटक, दिविजा वृद्धाश्रमातील सर्व कर्मचारी वर्ग व ग्रामस्थ कार्यक्रमास उपस्थित होते. कर्मचारी समीर मिठबावकर यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे व कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता केली. Number 1 Nirdhar news.